नमस्कार, जय हिंद. आजचा विषय आहे, एका मुख्याध्यापक बापाने एका लहान मुलीला बेदम मारहाण करून तिची हत्या केली. बापाची अपेक्षा होती की मुलीकडून डॉक्टर इंजिनियर होण्याचं स्वप्न होतं, पण NEETचे नेमकेच क्लासेस लावले आणि पहिल्याच परीक्षेला मुलीला मार्क कमी पडल्यामुळे बापाने लाकडाच्या दांड्याने बेदम मारहाण करून मुलीचा खून केला. शिक्षकी पेशाला ही काळीमा फासणारी गोष्ट आहे. सांगली जिल्ह्यातील भोसले सर नावाचे मुख्याध्यापक शिक्षक आहे आणि मारत असताना बेदम मारहाण करून एका एवढ्याशा बाळाला, विचारानं प्रगल्भ होत असलेल्या मुलीला असं ठेचून मारणं हे कितपत योग्य आहे? आपण पण शिक्षक आहेत, आपण पण काय दिवे लावलो ह्याच्याकडे थोडं बघितलं पाहिजे. विद्यार्थी दशेत जगत असताना किती अडचणी आहेत. सध्या स्पर्धेचा काळ किती स्पर्धात्मक युग बनलेला आहे. तुमच्या आमच्या काळामध्ये स्पर्धा होती, पण एवढी नव्हती. सध्याच्या काळाला यावर्षी जो काही NEETचा पेपर झाला, त्याच्यामध्ये एवढं फिजिक्सचा पेपर हार्ड काढलं गेलं. मुलांचं रँकिंग स्कोअर एकदम, जे रिपीटर पोरं होते त्यांचे पण स्कोअर कमी आले. त्यामुळे भरपूर काही पोरं डिप्रेशनमध्ये आले गेले. पण जीवनात येणारी संधी काही एकच नाही, हजारो संधी, हजारो मार्ग आहेत. 12वीनंतर जर तुम्ही JEE किंवा NEETला जर तुम्ही क्वालिफाय झाला नसाल तर दुसरं तुम्हाला शेकडो मार्ग आहेत. आम्ही पण विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षेतून तुम्हाला अलग अलग मार्ग सांगू शकतो आणि अलग अलग फॅकल्टीज आहेत, अलग अलग म्हणजे कोर्सेस आहेत, त्या माध्यमातून तुम्ही स्वतःचे रोजगार उपलब्ध करू शकता. पालकांनी जे काही जोर लावले सध्याच्या काळाला NEET आणि JEEवरचा, थोडंसं सौम्य करावा, दुसरे काही पर्यायी मार्ग शोधावे. जसं जुन्या काळात बघा, 2012च्या अगोदर D.Ed.च्या मागं लोक एवढे पळालते, एवढे पळालते, D.Ed.ची बेकारी एवढी वाढली होती की D.Ed.ला आज काय स्थिती आहे तुम्ही बघता. TET, CET लावून बी जॉब भेटायला गेले. तसा पुढचा एक काळ असा NEET किंवा JEEचा होणार आहे. त्यामुळं विद्यार्थ्यांना छोटे मोठे कोर्स करून त्यांच्या पायावर उभे राहू द्या. विद्यार्थ्यावर स्वप्न टाकत असताना जबाबदारीचं एवढं ओझं पण नका टाकू आणि पालकांना पण थोडीशी समजदारीची भूमिका घ्यायला पाहिजे. शिक्षकाला हे न शोभनीय आणि अशोभनीय हे कृत्य आहे, ही आपल्याला पटत नाही, आपल्या संस्कृतीला न पटणारे आहे. त्यामुळे अशा गोष्टी इथून पुढे तरी पालकांनी, शिक्षकांनी विद्यार्थ्यावर ओझं देऊ नये. त्यांचं त्यांचं करिअर त्यांच्या मनानं करू द्यावं. थोडंसं लक्ष ठेवायला पाहिजे, पण एवढं पण जीव जावेपर्यंत, मारेपर्यंत ही भूमिका घेऊ नये, कारण ही फार घृणास्पद गोष्ट आहे.